नाही, रक्ताच्या थारोळ्या तिथं साचलेलं आहे.
संदीप भाऊ, ही अत्यंत दुःखद घटना आहे. मी खरं तर सर्व समाज बांधवांना आव्हान करेल, विनंती करेल की बुवा असं ज्याने राग मारला त्याने वाघ मारला अशी जुनी म्हण आहे. ज्याने राग मारला त्याने वाघ मारला. तर खरं तर हा राग त्याने मारायला पाहिजे होता. अशी ही दुर्दैवी घटना खरं तर देहादवळे आज असा मर्डर होतोय आणि कोयत्याने हल्ला करून आज तो मुलगा जर गेला आहे, त्याने खरं तर हे असं करायच नाही पाहिजे. काय होतं ते गावात बैठक घ्यायची, बैठकीतून पर्यंत सोडवायचा. आता त्यांची आई तिथं आहे, आईची थोडीशी आम्ही चर्चा केली तर त्यासुद्धा म्हणतात मला काय माहीत नाही असं तसं. पण आता इथं संपूर्ण डोंगराने पोलिसांचा येडा पडलेला आहे. या ठिकाणी या गावचे माजी सरपंच आमचे मित्र बाळू तळपे आहेत, उपसरपंच आहेत. खरं तर असे कोणावरही असा प्रसंग एखाद्या हाडवैऱ्यावर येऊ नये आणि असं कोणी करूही नये. मी खरं तर जाहीरपणे या ठिकाणी मीडियासमोर सांगतो की असं कोणीच करू नये. लय राग आला ना तर आपली बाबा बायको सोडून द्यावी किंवा चार माणसं जमवावी, परंतु कायदा हातात घेऊ नये. आणि हा कायदा हातात घेतल्यामुळं हे कुटुंब आता पूर्ण उद्ध्वस्त झालं. आता वाईट काय एका गोष्टीचं वाटते, आता पाहिलं तिथं त्या शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, म्हणजे हा शेळ्या कोंबड्या हा कष्ट करून हा केलेला परपंच आज वाह्यात गेला या रागापोटी. म्हणजे राग किती वाईट असतो. तर याने असं कोणी असो, कुठलाही नवरा असो, कुठलीही बायको असो, त्यांनी खरं तर असं करायच नाही पाहिजे. हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे आपण असं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता त्या शेळ्यांचा प्रश्न कसं आहे की ते आता आजीला त्यांनी पोलिसांनी इथे घेऊन आलेत. आता त्या शेळ्यांची मी म्हटलं बाबा कोण नातेवाईकांकडे ठेवा किंवा त्यांचा विका, काहीतरी इलावट लावा. बऱ्याच शेळ्या आहेत, बऱ्याच कोंबड्या आहेत, समजा घराला कुलूप लावतील. आता ते एकदा गुन्हा दाखल झाला म्हणजे पोलिसांची मी चर्चा केली, तर बोलतो मग शेवटी आता ह्या जर तिथं जागेवर थांबून असत्या तर ह्या आरोपी झाल्या नसत्या. आता ह्या पळून गेल्या, त्या तो पळून गेला, ते आता आहेत, पण तो आता इथंच कुठेतरी पोलिसांचा अंदाज आहे का इथंच कुठेतरी डोंगरावर थोडा असला पाहिजे. आमची टीम सगळी वेगवेगळ्या पद्धतीने आमची चौकशी चालू आहे. आणि अशा प्रकारचं हे तर संदीप भाऊ तुमचं सुद्धा तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद देतो. तुम्ही कालपासून या ठिकाणी मी खरं तर कालच यायला पाहिजे होतो, परंतु मी मुंबईला गेल्यामुळं मी काल इकडं पोहोचू शकलो नाही.
ठीक आहे, पण आता काय तुम्ही त्या आजी आहेत, त्या आरोपी आहेत, त्या काल तर गायब होत्या, त्या रात्री इथं आल्या आणि त्या आता इथे पोलिसांनी त्यांना घेरलेले आहे. अजून काय अटकेची प्रक्रिया केलेली नाही, परंतु त्या देखील आरोपीमध्ये आहेत 302 मर्डरमध्ये. काय तुम्ही त्यांची चर्चा केल्यावर काय म्हणतात त्या?
नाही, मी केली चर्चा पोलीस डिपार्टमेंटची. ते म्हटले बघा आता शेवटी मी म्हटलं बा ते आजीला इथं आता शेळ्या आहेत, हे कोंबडे आहेत, यांना कशाला तुम्ही आरोपी करताय? म्हणजे कायदा काय सांगतो आम्हाला, जर समजा त्या आजी इथून पळून नसत्या गेल्या, त्या जर जागेवर असत्या तर आम्ही त्यांना आरोपी नसतं केलं, बा पोराने केलाय त्याला आम्ही शोधतो.
पण आजी इथं आम्ही ज्या टायमाला पोलीसची गाडी आली, आम्हाला ज्या टायमाला बुवा हा मर्डर झाला आणि त्या पोरीबरोबर ज्या आता लेडीज दोन मुली होत्या घोडेगावच्या, तर त्या पोलीस स्टेशनला आल्या त्यांनी खबर दिली. ही बाब गावात सुद्धा कोणाला माहिती नाही का बाबा हा प्रकार घडला आहे. जसा हा मर्डर झाला तशा त्या दोन्ही तिच्यासोबत आलेल्या दोन्ही लेडीज थेट पोलीस स्टेशनला गेल्या आणि पोलीस स्टेशनला खबर दिल्यामुळं पोलीस तिथं आले. तो 1.5 तासाचा कालावधी गेला.
तो परत बॉडी तिथंच होती.
हा, तोपर्यंत बॉडी तिथेच होती. रक्ताचा थारवाचा आहे, रक्त असं वाहिलंय आणि ही निर्घृण हत्या झालेली आहे. ही निर्घृण हत्या होणं म्हणजे हे फार तसं म्हटलं तर हे दुर्दैवी आहे. असं ग्रामीण भागामध्ये असं नाही घडायला पाहिजे. हत्या होतात, शहरी भाग शहरात होतात, मोठे हल्लेखोरे असतात, पण एक सर्वसामान्य पोरगा एवढ्या स्तराला गेला, त्यांना या स्तराला जाऊन बायकोची हत्या करून काय विषय किरकोळ होता.
हम्म. हम्म.
ती कागद न्यायला आली, ती 3 वर्ष याच्या का राहत नव्हती, तिचे काय कागद होते त्यांनी देऊन टाकायला पाहिजे होते किंवा चार माणसं बोलून बैठक घेऊन मिटून त्यांनी ते प्रश्न सोडवायला पाहिजे होता. त्यांनी हे खरं तर हा खून करायलाच नव्हता पाहिजे कायद्याच्या दृष्टिकोनातून. आता त्याच्या आईला हिच्या पोलिसांना विचारलं, पोलीस म्हणतात त्यांची आई आता सह आरोपी झाली. ज्या बरं ते आजी पण मर्डर झाला तर आम्ही इथं उभी होते आणि जर त्याच्या समोर मर्डर झाला होता, ती आजी जर थांबून राहिली असती, ती जर पळून नसती गेली तर पोलीस डिपार्टमेंटने त्यांना सहकार्य केलं असता, त्यांना माफीचा साक्षीदार केला असता ना का बुवा याच्या समोर झाला, पोरानं ऐकलं नाही.
हम्म. पण त्या लोकांनीच या आजीच्या विरुद्ध म्हणजे दोघा मायलेकराच्या विरुद्ध तक्रार दिली. त्यांनी असं पोलीस स्टेशनला असं फिर्यादीत म्हटलंय, हे ज्या आजी होत्या ना, ह्या सुद्धा त्या मुलीला मारहाण करायचा प्रयत्न करत होत्या. ते खरं काय खोटं काय ते पोलीस तपासात निष्पन्न होईल. पण आता हे लोक इथं राहतात, हे त्यांचं घर नाहीये. ह्या आजींचा पण एक विवाह झाला होता, म्हणजे दोन विवाह झालेत आणि ते इथं राहतात.
हो,
काय माहिती घेतली तुम्ही?
ती माहिती घेतली, आजींना ते सांगितलं, म्हणे आम्ही असं असं होतो, आम्ही इथून पाहुणे म्हणून आलतो, इथं आम्ही पाहुण्यांच्या घरात राहतो, शेजारचं घर आहे, ते शेजारचं घर त्यांच्या पाहुणे ते पुण्याला राहतात, ती पण माहिती घेतली. या दाराला कुलूप लावलं, तर म्हटलं आजी तुम्ही पोलिसांना सहकार्य करा, अजूनही पोलीस तुम्हाला मदत करतील, तुम्ही बुवा कोणत्या दिशेने गेलाय तेवढं तरी सांगा त्यांना.
हम्म.
मग तुम्हाला पोलिसांनी कोणी येतं, पोलिसांनी सांगितलं, मी पोलिसांनी विचारलं आता या शेळ्यांची काय तुम्ही विल्हेवाट लावणार,
नाही नाही, ठीक आहे. मग ते सांगत नाही का कुठं गेलाय तिचा मुलगा वगैरे?
कुठे गेला काय नाही, मग ते इकडे गेला इकडे गेला, असे इकडे म्हणजे कुठं, ते पोलिसांना सहकार्य करत नाही.
हम्म.
त्याच्यामुळं तिथं आता 2-4 लेडीज पोलीस आहेत, एक PSI आहे.
म्हणजे पोलीस तपासात सहकार्य करत नाहीत आजी, मुलाची बाजू घेतात असं दिसतंय.
हा, त्यांचं म्हणणं असायला पोलीस डिपार्टमेंटचं.
आता ह्या लोकांच्या इथं 2-3 फक्त काही घर आहेत, ती पण काही बंद असतील कदाचित. तर असं आम्हाला कळलं का यांच्याशी म्हणजे जास्त काही लोकांशी चर्चा होत नव्हती.
तुम्ही काय माहिती घेतली?
संदीप भाऊ कसं आता कोणी का असेना, आपण जरी असला एखादा मर्डर रस्त्यावरती झाला तरी माणूस निघून जातो, पण कोणी थांबत नाही रस्त्यावरती.
हम्म.
साधा अपघात जरी झाला तरी माणसं भीतर ते कोणी केला काय केला याच्या विचारपूस लोक सध्या कसं ग्रामीण भागातले लोक संदीप भाऊ घाबरट आहेत. शक्यतो असं धाडस करत नाही. आणि शक्यतो हा प्रकार आहे ना हजारात एखादा अर्धा असा पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे इतका दिवसा आणि एवढा दिवसा तेवढ्या हा मर्डर झाला.
हम्म.
त्याच्यामुळे गावामध्ये जर कोणालाही प्रश्न विचारला तर लोक असं म्हणणारच ना, आम्हाला काय माहिती, कोण असं म्हणते, कोणी पाहिला का, कोणी केला का, कधी झाला, काय झाला, हा प्रकार होतो. त्याच्यामुळं ग्रामीण भागातली लोक थोडीशी घाबरटपणा दाखवतात.
हम्म. 17-18 शेळ्या बकरं लहान मोठे आहेत आणि हे दोघंच इथं राहत आहेत, बरोबर? आता हे दोघांनाही पोलीस अटक करणार. आता हे सगळं आहे त्यांच्या ते काय विल्हेवाट लावणार तुम्ही? काय तुम्ही चर्चा झाली का त्यांची?
मी आता तिथं माजी सरपंच बाळू तळप्यांनी एक दोन गावकऱ्यांना त्यांच्या नातेवाईकांना फोन लावलाय.
हम्म.
तर मी पोलिसांना म्हणलं बाबा मी एक याही भागाचा जिल्हा माझ्या गटाचा एक जिल्हा आदिवासी समाज प्रमुख म्हणून मला जेवढी मदत करता येईल तुम्हाला सहकार्य पोलीस तेवढं मी करू शकतो. आणि त्यांच्या नातेवाईकांना कोणतरी बोलून बाबा ह्या शेळ्या आणि कोंबड्या आपण इथं त्यांच्याकडे ठेवू, किंवा जर नाही त्या नातेवाईकांनी सांभाळल्या तर एखादा व्यापारी बोलून त्या आजीला मी विचारलं का बाबा तुमचं तुम्ही मग हे विकायचं का, तर म्हणले चालेल.
विकायचं काही
तर म्हणलं तुम्ही असं करा आजी, तुमचं बँकेत खातं आहे का, म्हणले आहे. तर म्हणलं मग कोणतरी एखादा व्यापारी बोलवा आणि ह्या कोंबड्या आणि ह्या शेळ्या विका आणि ते पैसे घेऊन पोलिसांबरोबर जाऊन ते तुमच्या बँकेत टाका आणि तुम्हाला रितसर आता अटक व्हावं लागेल. इथं काय कायदा कोणाला सुटका नाही, ही कायदेशीर बाबी होणार आहे आणि उगाच पोलीस सहकार्य करतात म्हणून होणार आहे.
सुटका नाही,
आणि पोलिसांना मी समजून सांगितलं की बाबा ही मुख्य जनावर आहेत, उद्या त्या आजीला तुम्ही घेऊन गेले अटक केले, ही बकरं ही कोंबड्या वरडू वरडू हा वरडू वरडू मरतील आणि ह्या खून झाल्यामुळं गावकरी कोणी त्या शेळ्या पण सोडायला नाही, कारण कायदा
हाल व्हायला नको. हम्म. काय मी अशीच माहिती घेतली, लोक कोणी सांभाळायला पण तयार होत नाही असं दिसतंय इथं.
नाही घाबरतात, पण पोलीस त्यांना सहकार्य करायला तयार आहेत ना.
हम्म.
जर कोणी ॲडजस्टमेंट म्हणून जर कोणी सांभाळायचं असेल तर पोलीस त्यांना सांभाळायला तयार आहे. खून झालाय झालाय, ह्या दोघा महिलांनी केलाय केलाय, आता तो कबुली जबाब स्वतः ती आजीच देते. माझ्यासमोर कोयत्यांनी त्याला त्याने मारलं, मी त्याला सांगत होते पण त्याने माझा काय ऐकला नाही, अशी ती आजी सांगते. आता घटनास्थळी आपण आज आले, घटना काल घडले.
हम्म. म्हणजे आजीचा ह्या प्रकरणात काय रोल आहे तो पोलीस तपासानंतर स्पष्ट होईल, परंतु आता ते आरोपी आहेत कायद्याने फिर्याद दिल्यामुळं.
हा सध्या तरी ते आरोपी आहेत, कारण त्या आरोपी नसत्या झाल्या.
हम्म.
आजी जर इथून जागा सोडित नव्हत्या ना तर पोलिसांनी मी म्हटलं बा आजीला कशाला याच्यात घेता.
मग आता काय समाजाला आव्हान करणार? हे लोक राहतात, लग्न होतं पण वायली राहतात, पटत नाही, अचानक काही लोकांबरोबर यायचं आणि असं व्हायचं, हे टाळता आलं असतं का हा प्रकार?
विचार केला असता, बैठक घेतली असती, टाळता आला असता. त्यांनी पहिली गोष्ट तिचे कागदपत्र दिले असते, तिच्याबरोबर दोन मैत्रिणी तिच्या आलत्या, ते कागद दिले असते, ती गाडीत बसून निघून गेली असती. अन्यथा जर याला ती वागवायचीच होती तर याने इथे गाव बैठक घ्यायला पाहिजे होती, गावात सांगायला पाहिजे होता. ही त्यांची चूक आहे. आणि मी तर डायरेक्ट समाजाला खरं तर आवाहन करेल, विनंती करेल की समाज बांधवाने असं वाईट कृत्य करू नये. कोणी का असेना, कोणी असं वाईट कृत्य करू नये. नसल वागवायची कोणीही असेना तर त्याने ती बायको पंच घ्यावेत, कोर्ट कचेऱ्या कराव्यात, तिथे फिर्याद नोंदवावी. परंतु असा दिवसा ढवळ्या आजचा मर्डर रागाच्या भरात त्याला तो रागाच्या भरात ही घटना घडली असेल असं एकंदरीत दिसतंय.
हे रागाच्या भरात घडलेलं कृत्य आहे.
कारण जिथं रक्त सांडले ते अगदी दाराच्या समोर, म्हणजे ती पळत असेल आणि तो प्रकार जो घडलाय तो अत्यंत निंदनीय आहे, दुःखदायक आहे आणि अशा घटना कुठेही ग्रामीण भागात घडू नये असं माझं ग्रामीण भागातील नाही तर संपूर्ण तालुक्यातील समाज बांधवांना विनंती आहे का कोणी का असेना, मग अशीच मी म्हटलं का एखादा हाडवैरी असला तरी असा निर्णय घेऊ नये.
हम्म.
आज ती तिच्या बिचारी जीवाने गेली, पण कायदा यांना सोडणार नाही.
आता त्या पाठीमाग घर दिसते, बरेच पोलीस आहेत. काय पोलिसांनाच दाद देत नाही ना त्या मावशी?
पोलीस त्यांना प्रेमाने विचारतात की आजी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला काहीच करत नाही.
आजी लपवतात काय असं तुमच्या बी लक्षात आलं का नाही?
नाही, तसं काय वाटत नाही. आजी घाबरलेली आहे. आजीची जी मानसिकता आहे ना सध्या, तर आजी बोलतच नाही, ती हू हू करते. आजीला विचारलं, आजी तुम्ही कधी कधी राहत होते, कधी घडला ते एवढं फक्त बा हा मुलगा म्हणजे 3 वर्ष झाले ती बायको त्यांनी सोडून दिली ती. आणि मग ती कशाला आलती, ती कागद न्यायला आलती. मग ते कागद म्हणलं देऊन टाकायची ना.
हम्म. तर तुमची मागणी अशी आहे की अशा पद्धती टोकाचं पाऊल कोणी हे करू नये ते.
माझी अगदी नम्रपणे संदीप भाऊ मागणी आहे का पश्चिम भागात अशी दुःखद घटना घडू नये. इथून पुढचं होणारे प्रकार तरुणांनी टाळावेत. कोणी का असेना, तरुण महिला असेल, पुरुष असेल, अशा घटना शक्यतो किंचित होतात, पण त्या सुद्धा होऊ नयेत. कारण ही घटना जर म्हणली ना संदीप भाऊ, अत्यंत तशी ही निंदनीय घटना आहे. कोणती ही घटना कालची, आजकाल दिवसा हा प्रकार जो घडला आहे, म्हणजे आज याचा कायदा काही त्यांना माफ करणार नाही. तर माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे का असं वाईट कृत्य कोणी करू नका. सर्व माणसं आपले आहेत. धन्यवाद.